हा जीवनाचा एक अनिवार्य पण गूढ भाग आहे. आपण सगळेच जन्म घेतो, वाढतो आणि शेवटी या जगाचा निरोप घेतो. पण तुम्हाला माहिती आहे का, मृत्यूच्या आधी आपल्या शरीरात आणि मनात अनेक रहस्यमय बदल घडतात जे सहसा कुणालाच कळत नाहीत? जेव्हा प्राण शरीरातून हळूहळू दूर जाऊ लागतात, तेव्हा शरीरात आणि चेतनेत असे काही विचित्र बदल घडतात की ज्यांना समजून घेणं अत्यंत कठीण आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मृत्यूच्या अगोदर आपल्या शरीरात होणाऱ्या 10 अशा गूढ गोष्टी, ज्यांनी आपल्या जीवन आणि मृत्यूच्या अर्थाला नवीन दृष्टिकोन देणं शक्य होतं. चला तर मग या रहस्यमय प्रवासाला सुरुवात करूया. मृत्यू हा जीवनाचा नक्कीच एक अनिवार्य आणि गूढ टप्पा आहे. जीवाच्या समाप्तीच्या अगोदर शरीरात अनेक सूक्ष्म आणि गंभीर बदल घडत असतात, जे अनेकदा आपल्याला समजत नाहीत किंवा जाणून घेतले जात नाहीत. शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये एक प्रकारचा शांतता आणि शिथिलता येते. या बदलांची सुरुवात काही दिवस किंवा काही तास आधी होते आणि ती एक हळूहळू घडणारी प्रक्रिया असते. प्रथम शरीरातील ऊर्जा हळूहळू कमी होऊ लागते. शरीरातील प्राणशक्ती, जी जीवनासाठी आवश्यक असते, ती थोडी थोडकी कमी होत जाते. या अवस्थेत शरीरातील पेशींना त्यांच्या कामासाठी लागणारा पोषण आणि ऑक्सिजन योग्य प्रमाणात मिळत नाही. त्यामुळे पेशी हळूहळू थकतात आणि काम करण्यास थोड्या वेळाने थांबतात. यामुळे शरीरातील स्नायूंमध्ये आणि अवयवांमध्ये हळूहळू कमकुवतपणा येतो. लोकांना चालण्यात, हालचाली करण्यात अडचण येते. हृदयाचा ठोका हळूहळू मंदावतो. रक्ताभिसरणाची गती कमी होते. त्यामुळे शरीराच्या टोकांना म्हणजे हात, पाय थंडी जाणवू लागते आणि त्यांचा रंग निळसर किंवा फिकट पडतो. त्वचा थोडीशी कुरकुरीत होते आणि हळूहळू त्याचा तापमानही कमी होतो. यामुळे मृत्यूपूर्वी शरीर एक प्रकारे थंडावण्यास सुरुवात होते. श्वासोच्छ्वास हळूहळू कमी होतो. मृत्यूच्या जवळ येत श्वास घेण्याची क्रिया अनियमित होते. काही वेळा खोल श्वास घेण्याचा प्रयत्न होत असतो, ज्याला आपण आखरी श्वास म्हणतो. हा श्वास मनुष्याच्या शरीरातून प्राणशक्ती निघून जाण्याचा एक संकेत असतो. या प्रक्रियेत व्यक्तीची संवेदना आणि चेतना हळूहळू कमी होते. वेदना, आवाज, स्पर्श या गोष्टींचा अनुभव शरीरात कमी होतो. लोक शांत होतात, अनेकदा एकांताची इच्छा वाटते. हे असं होण्यामागे शरीराचे अंतःस्रावी तंत्र कार्यरत असते, जे मृत्यूच्या नजीक हार्मोन्सच्या बदलांमुळे वेगवेगळ्या भावना आणि शारीरिक प्रतिक्रियांचा अनुभव निर्माण करते.
बरेच लोक मृत्यूच्या अगोदर काही विचित्र अनुभव सांगतात. काहींना अचानक कोणीतरी दिसते, कोणीतरी बोलत असल्याचे ऐकू येते. काही वेळा मृत्यूच्या आधी लोकांना असं वाटतं की त्यांचा आत्मा शरीरातून बाहेर पडत आहे किंवा शरीराच्या बाहेर तैरत आहे. या अनुभवांमागे वैज्ञानिक दृष्टिकोनाने मेंदूत होणारे रासायनिक बदल कारणीभूत असू शकतात, पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून ते आत्म्याच्या प्रवासाचे संकेत मानले जातात. शरीरात हार्मोन्सची पातळी बदलते. एन्डॉर्फिन आणि सेरोटोनिन सारखे हार्मोन्स वाढतात, ज्यामुळे मृत्यूच्या वेळी मानसिक शांतता आणि आत्मिक स्वीकृती येते. त्यामुळे अनेक लोक आपल्या मृत्यूला घाबरत नाहीत, तर त्याला शांततेने स्वीकारतात. स्नायूंमध्ये लवचिकता कमी होते, शरीर हळूहळू कडक होण्यास सुरुवात होते. मृत्यूनंतरची ही क्रिया रिगर मोर्टिस, स्नायूंना कडक होणे असे म्हणतात, पण ही प्रक्रिया मृत्यूपूर्वी काही वेळा सुरू होते. यामुळे मृत्यूच्या वेळी शरीरातील हालचाली कमी होतात. ही संपूर्ण प्रक्रिया एक प्रकारे आत्मा आणि शरीर यांच्यातील नातं तोडण्याचा प्रवास आहे. मृत्यूपूर्वी आत्मा शरीरातून अलग होताना काही लोकांना अनेक अनुभव येतात, ज्यात आपल्या आयुष्यातील आठवणी, कुटुंबाचे दर्शन, पूर्वजांचे मार्गदर्शन इत्यादींचा समावेश होतो. हा प्रवास खूप सूक्ष्म आणि गूढ असतो, ज्याला फक्त अनुभवलेल्या लोकांनाच पूर्ण समजतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.